साईमय सकाळ मित्रांनो, आता वाजले साडेपाच, उठलो आता आम्ही लोकांना. आता निघू, पालखी साडेसहापर्यंत निघणार आहे, शिर्डीच्या वाटेने प्रस्थान करणार आहे. आणि आता आमची सात वाजल्यापासून साई परिक्रमा पण सुरू होईल. भेटूया मग. आता जातो आम्ही, आंघोळ वगैरे करतो, थंडी पण खूप आहे. आता बघूया, आंघोळ करून झाल्यानंतर भेटू, बाबांची आरती दाखव. तिथं तुम्हाला पाल पालखी प्रस्थान करेल शिर्डीकडे. भेटूया मग पुढे. जय साईनाथ. सकाळ मित्रांनो,
साईमय सकाळ.
आता आम्ही निघालोय शिर्डीच्या वाटेने. इथून शिर्डी सहा किलोमीटर आहे, पण आमच्या पालखीची आता परिक्रमा आहे. त्या परिक्रमेला आम्ही सुरुवात करणार थोड्या वेळातच. दाखवेलच तुम्हाला मी ते. भेटू शकता, बघू शकता तुम्ही आम्हाला. भेटू मग आपण पुढे साई परिक्रमेला. जय साईनाथ.
जय साईनाथ.
साईनाथान योगी राजान सांगाव धाडीला.
बघू शकता शिर्डी गावाचे पाय. आम्ही चालतोय.
पायी पायी पालखी घेऊन निघालो बाबांच्या.
साईमय सकाळ मित्रांनो, आता वाजलेत साडेआठ. आता आम्ही परिक्रमा सुरू केली आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्या आम्ही पर साई परिक्रमाच्या वाटेवरतीच आहे. आता भेटूया पुढे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोट साईनाथ महाराज, साई बाबा की साईनाथ महाराज की नमा पार्वते पते हर हर
जय जय. गणपती बाप्पा महादेव मोरया बल्ली की जय.
गणपती बाप्पा
बुवा काय बोलतो मग आता एक साई परिक्रमाच्या वाटेवरती एक भजन तर होऊन जाऊ द्या.
साई तुझ्या नादान
नादान धरली शिर्डीची वाट, धरली शिर्डीची वाट, उद हरली तानभूक सरली, पाहून पालखीचा ताट, पाहून पालखीचा ताट, उद हरली तानभूक सरली, पालखी पालखीचा ताट, पाहून पालखीचा ताट.
कसे चढलो मी मला कळेना, मधले अवघड घाट, मधले अवघड सुधबुध हरले तांबूक सरले, पाहून पालखीचा थाट, पाहून पालखीचा थाट.
ना अवघड घाट, मधले अवघड घाट, पाहून पालखीचा
सद्गुरु साईनाथ
महाराज की जय
जय.
जय जय. परिक्रमा करता करता आम्हाला एक माऊली भेटलेत, त्यांनी आम्हाला इथे सर्व पदयात्रींना चायची सोय केलेली आहे. हे बघा,
त्रास नाही झाला पाहिजे. म्हणजे आपल्यामुळे आणि पुढे येणाऱ्या साई भक्तांना पण त्यांनी देखील तसं केलं पाहिजे. हे शिर्डी एकदम स्वच्छ शहर आहे.
हे चाय देतात आहे इथे सगळ्यांना, आम्हाला सर्व पदयात्रींना चायची सोय केली यांनी तिथे.
तुम्ही बघा, काही कुठे कचऱ्याचा ढीग दिसणार नाही, काय नाही. खूप छान आहे, स्वच्छ. आपलं ती आपण बाकी रस्त्यातनं पण काळजी घेतो.
जय साईनाथ. साईमय सकाळ मित्रांनो, बघू शकता आता आम्हाला शॉन पण भेटलाय. शॉन बरोबर आम्ही चालतोय. बघा आमच्या सोबतच आहे तो. साई परिक्रमा चालू केली आम्ही लोकांनी, तेव्हापासून सोबत आला आता आमच्या. बघा बघू शकता तुम्ही. आणि हे आपली सगळी सेक्शनची पब्लिक मागे. जय साईनाथ.
जय साईनाथ.
द्वारकामाई निघाली पायी एकजूट एक हाताची, वाजत गाजत चालली पालखी ही साईनाथाची, वाजत गाजत चालली पालखी ही साईनाथाची.
साईमय सकाळ मित्रांनो. आता आलोय आम्ही लोक नाश्त्याच्या हॉल्टवरती. दाखवतो तुम्हाला नाश्ता. ओम साईराम. हा बघू शकता नाश्त्याला आम्हाला काय आहे, बाबांचा प्रसाद
आम्हाला आम्हाला पास्ता प्रसाद संस्थानातला पाकिट असं सरळ करणार, सरळ कर ना पाकिट.
संस्थानाचा. दाखव पाकिट दाखव.
इसे कहते हैं पास्ता पास्ता नाश्ता पैकेट, नाश्ता का पैकेट, पास्ता का पैकेट.
हा हा कडक नाश्ता करतो आम्ही लोक सगळे. बघू शकता अक्षय गण्या आला आज सात दिवसानंतर आमच्या बरोबर.
ओम साईराम. नका जाऊला.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय.
और सभी लोगों मंदिर दर्शन करते हुए आप लोग
साईराम. एक सर्वांना सांगणं आहे, दर्शन झाल्यावर आपल्या सर्वांच्या साई भक्तांच्या पदयात्रेच्या बॅग आहेत ते पाचशे रुपये दुकानाची.
नंतर सगळ्यांना भेटतील. तर सर्व साई भक्तांनी पदयात्रीने आपल्या बॅगा पाचशे रूम मधून पाचशे रूमच्या पार्किंग मधून घ्यावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. पाचशे रूम दुपारी तीन नंतर. ओम साईराम.
ओम साईराम. पुढे पालखी आमची प्रस्थान करते परिक्रमेला. नाश्ता झालाय जस्ट, बघू शकता तुम्ही.
येतील साईडने येतील रे शेखर, राहू दे. नाही चालणार स्वतः.
शकता तुम्ही इथे बिरोबा देवस्थान शिर्डी इथे पालखी पोचले आमची प्रस्थान करताना. सगळे आमचे साई सेवक मित्रमंडळाचे सर्व पदयात्री.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
चल.
चल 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 चल.
हळू चाल ना.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय. ओम श्री साईनाथाय नमः.
फायनली आता आम्ही आमच्या जेवणाच्या हॉल्टवरती पोहोचलोय. आता इथून अजून थोडीच परिक्रमा बाकी राहिली. आता इथे आमचा जेवणाचा हॉल्ट आहे. पालखी पण आली आहे, बघू शकता तुम्ही. आज सात दिवसानंतर आज आम्ही पालखी बरोबर चाललो आणि निशाणा बरोबर. आमची सेवा असायची, त्यामुळे काय आम्हाला पालखी बरोबर यायला भेटत नव्हतं. साईमय मित- दुपार मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
साईमाई
आता हा माझा मित्र आहे, हा चिपळूणवरून येतो आमच्या पालखीला, बरोबर ना सायरा?
ओम साई. बरोबर बरोबर.
चिपळूणवरून येतो पालखीला आणि आज आमच्या बरोबर परिक्रमा पण करतोय. मागे सर पण आहेत, वाताडे सर. काय होतो मित्रा, परि बाबांची परिक्रमा करून कसं वाटतं तुला?
एकदम मस्त.
खरंच नशीब लागतं परिक्रमा पालखीबरोबर करायला. आज मी पा चौदा वर्ष पालखीमध्ये चालतोय, पण आज चौदा वर्षानंतर हा योग आलाय. खरं तर माझा गिरनारी परिक्रमा योग होता, तो काही झाला नाही माझी सुट्टी नसल्यामुळे. पण साईबाबांनी माझी आज शिर्डी परिक्रमा केली, ती खरंच नशिबान आहे. साई पालखीबरोबर माझी परिक्रमा होते. ओम साईराम.
खरंच आहे, नशीब लागतं साई पालखी बरोबर साईबाबांची परिक्रमा करायला. आणि तेच आमचं भाग्य आहे की आम्हाला आज ते लाभलंय आणि आज बाबांचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे, म्हणून आज आमची परिक्रमा पूर्ण होत आली आहे. शेवटचे दोन किलोमीटर राहिलेत फक्त आणि नंतर आम्ही आमच्या बाबांच्या दर्शनाला जाणार आहे. दाखवेल तुम्हाला तोही व्हिडिओ मी पुढे. बोला ओम साईराम, जय साईनाथ.
ओम साईराम, जय साईनाथ.
बघा आता आम्ही खंडोबा मंदिरात दर्शन घेतलंय. जय साईनाथ. आता तुम्ही इथे चारकोपची पालखी आली आहे, चारकोपची, आणि इथे ही आमची साई सेवकची. आता खंडोबा खंडोबा मंदिरामध्ये आता आपलं भजन होत आहे. साई बोला मल्हारी, सारा दुनियेचा वाली. फायनली पोचलो आम्ही बाबांच्या शिर्डीमध्ये. बघू शकता पालखी गेली पुढे, परिक्रमा पण झाली बाबांची, खंडोबा मंदिरात पण दर्शन घेतलं. आता आम्ही आलो शिर्डीला, बाबांच्या मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ बाबांचं. त्या मंदिराचा कळस दाखवतो तुम्हाला. हा बाबांचा कळस. चला जय साईनाथ. आता भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय साईनाथ. साईमय संध्याकाळ मित्रांनो, झालंय आता आमचं दर्शन बाबांचं. एक वाजता आम्ही लोक दर्शनाला गेलेलो, आता वाजले साडेसहा, साडेसहा वाजले आता. तर झालं, आता आम्ही आता बाहेर आलो दर्शन करून. गर्दी पण खूप होती मंदिरामध्ये. आता भेटूया पुढे आपण, थोडी शॉपिंग विपिंग करू. पालखी पण पाचशे हॉलला थांब आता थांबणार आहे तिकडे. आजचा दिवस मुक्काम आहे पालखीचा आणि उद्या आमची पालखी उल्हासनगरला परतीचा प्रवास आहे आमचा उल्हासनगरचा. आणि सात सात वाजता आणि सात वाजता पालखीचा तिकडे वाजत गाजत स्वागत पण होणार आहे. मिरवणूक आहे पालखीची, नक्कीच तुम्हाला मिरवणुकीचे पण ब्लॉग बघायला भेटतील माझे. आणि आता आम्ही थोडी शॉपिंग वगैरे करू आणि जाऊ आता पुढे. भेटूया. जय साईनाथ.
जय साई.
साईमय संध्याकाळ मित्रांनो. बघू शकता माझ्या मागे मंदिर आहे बाबांचं. झालं आता आमची शॉपिंग वगैरे, तर आम्ही निघालोय. कसे आठ दिवस गेले समजलं नाही आम्हाला पण. आज बाबांपासून परत आम्ही परतीचा प्रवास सुरू करू. उद्या सकाळी सात वाजता पालखी उल्हासनगरच्या दिशेने प्रस्थान करेल. संध्याकाळी सात वाजता आपलं काय म्हणतात त्याला मिरवणूक आहे. नंतर बघू शकता मागे सगळे पोरं आहेत. जय साईनाथ मित्रांनो. आता भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. हे बघा, अजून आपले साई सेवक भेटले इथे. जय साईनाथ मित्रा. आता निघतो आम्ही पण, भेटूया आता उद्याच्या ब्लॉग मध्ये. जय साईनाथ.